तर आज मी बनवत आहे वांग्याचं भरीत. त्यासाठी तेलामध्ये जिरी, मोहरी, कढीपत्ता, लसूण, अद्रक आणि हिरवी मिरची ह्याची पेस्ट करून टाकलेला आहे. एक टोमॅटो भाजून घेतलेलं ते एक टाकलेलं आहे, पाहू शकता हे. आणि कांदा पात टाकलेले आहे, हळद टाकलेले आहे, चवीनुसार मीठ टाकलेलं आहे आणि हे सगळं परतून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला आहे ना कोथिंबीर कोथिंबीर धुवून घेतलेली आहे आणि इथं मी हे वांग भाजून घेतलेले आहे. घरकुल मटण मसाला टाकणार आहे, मसाला टाकलेला आहे. हिरवी मिरची नाही टाकली तरी चालतंय, त्याचा लाल मिरची टाकली तरी पण चालतंय हिरव्याच्या ऐवजी. तर आता हे भरीत टाकून घेतलेलं आहे. तरी ना हे वांग आहे ना थोडंसं माझ्याकडून म्हणजे भाजलं नाही तरी काळं पडलंय. तर वांग यामध्ये टाकून छान परतून घ्यायचं आणि गरमागरम बाजरीच्या भाकरीसोबत हे वांग्याचं भरीत खायचं, खूप छान आणि यम्मी लागतंय. चवीनुसार मीठ पण टाकलेलं आहे आणि थोडासा तेलामध्ये हिंग टाकायचा. तर भरपूर सारी हिरवीगार कोथिंबीर कट करून घेतलेली आहे स्वच्छ धुवून. आता हे आपल्याला भरितामध्ये टाकायचं आहे. तर आता भरीत आपलं खाण्यासाठी तयार आहे. त्यामध्ये भरपूर सारी कोथिंबीर टाकून घेत आहे.
तर भरीत खाण्यासाठी तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंट करून. आणि हे ना असं मोबाईलमध्ये काळपट दिसतंय पण खूप छान कलर आलेला आहे, टेस्टी सुद्धा तेवढंच झालेलं आहे.